गोंदिया जिल्ह्यातील लवणीवाडा पोलीस ठाण्याअंतर्गत ग्राम परसवाडा येथे हनुमान देवस्थान समिती ट्रस्टने सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला होता त्या सामूहिक विवाह सोहळ्यात त्यांनी चक्क बालविवाह करून दिल्याची बाब स्पष्ट झाल्याने दहा आयोजकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे हे प्रकरण दोन हजार तेवीस एप्रिलमध्ये हनुमान देवस्थान समितीद्वारा सामूहिक प्रसंगीचे आहे या सामूहिक विवाह सोहळ्या झालेल्या वराने प्रमाणपत्रासाठी ग्रामपंचायत इथे आले असता कागदपत्र तपासण्यात ता आले त्यामध्ये या सर्व प्रकरणाला भिंग फुटलं आणि याची तक्रार उपसरपंच परसवाडा यांनी केली ग्रामपंचायत अधिकारी तथा बालविवाह प्रतिबंध अधिकारी नितीन सोहनलाल बिसेन व एकोणचाळीस यांच्या तक्रारीवरून या प्रकरणात हनुमान देवस्थान समिती ट्रस्ट परसवाडाचे अध्यक्ष मुकेश पुरणलाल भगत व चौपन्न वर्ष उपाध्यक्ष मणिराम मोहन हिंगे पंचावन्न वर्ष यांच्या सहा आठ लोकांवर बालविवाह प्रतिबंध अधिनियम कलम दहा अकरा अन्वय गुन्हा दाखल केला आहे तर चक्क काही दिवसांपूर्वी तिरोडा तालुक्यामध्येच पुन्हा एक बालविवाह थांबवण्यात दामिनी पथक यांना यश आलंय त्यामध्ये प्रकरण ऍक्च्युली जुने आहेत तीन वर्षापूर्वी तिथे सामूहिक विवाह सोहळा झाला होता आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये तक्रार प्राप्त झाली हो होती की त्यावेळेस जो सामूहिक विवाह सोहळा झाला तर त्याच्यामध्ये काही अल्पवयीन मुलामुलींचे त्यामध्ये लग्न लावले गेले होते तर त्याच्यामध्ये पी आय धवनी मग त्याच्यामध्ये प्राथमिक चौकशी करून ते व्हेरीफाय करून आणि त्याच्यामध्ये बालविवाह झाल्याचं निष्पन्न झाल्यानंतर त्यामध्ये आपण गुन्हा दाखल केला करण्यात आलेला आहे त्याचप्रमाणे दामिनी पथक यांनीसुद्धा तिरोडा येथे अशाच प्रकारची घटना उघडकीस आणलेली आहे तर गोंदिया पोलीस जिल्ह्यातील दामिनी पथक ए टी यू पथक आणि पोलीस स्टेशन्स यांच्या स्तरावर सातत्याने याच्यामध्ये जनसंवाद आणि जनजागृती केली जात आहे त्याचेच फलित म्हणून आपल्याला आता मोठ्या प्रमाणावर याच्या बालिवाहाच्या तक्रारी प्राप्त होत आहेत आणि जरी जुन्या तक्रारी असतील तरीसुद्धा आपण त्यामध्ये ती चौकशी करून जर अल्पवयीन विवाह झाला असेल तर आपण गुन्हे दाखल करत आहोत किती त्या सामूहिक विवाहामध्ये तीन बालविह त्यावेळेस झाले होते अशी माहिती त्यामध्ये निष्पन्न झालेली आहे नागरिकांना तेच आवाहन करू की आमच्यामार्फत आम्ही कंटिन्यू त्याच्यामध्ये पब्लिक कॉन्टॅक्ट करत आहोत परंतु त्यांच्यासुद्धा आसपास अशी काही घटना तर दिसली लोकल पोलीस स्टेशन असेल डायलिक शेवारा असेल किंवा आपली गोंदिया पोलीस वेबसाईट असेल कुठंतरी आपण माहिती दिली तर इमिजिएटली रिस्पॉन्स होऊन आपल्याला अशा घटना थांबवता येतील त्याच्यामुळे मी मंदिराम मोहन हिंगे परसवाडा हनुमान देवस्थान ट्रस्टच्या उपाध्यक्ष आहे दोन म्हणजे सहा एप्रिल दोन हजार तेवीसला हनुमान देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून स्वामी विवाह सोहळा अजून करण्यात आला होता त्याच्यामध्ये आम्ही चार जोडप्यांचा विवाह लावलेला आहे चार जोडप्यांचे कागदपत्र आमच्याकडे नोंद होती चारची नोंद होती आणि त्याच्यामध्ये जरी दोन कुठल्या काय त्याच्याबद्दल आम्हाला जाणीव नाही आणि आमच्याकडे त्यांची सुद्धा नाही तरी आमच्यावर हा जो आरोप लागलेला आहे बाकी दोन जोडप्यांचा हा सर्व बिनबुडाच्या आहे तरी आम्ही जो बोलत आहे मी आपल्याहून सत्ता बोलत आहे